कसे आहेत मंडळी, हसताय ना? हसायलाच पाहिजे असं विचारून प्रेक्षकांना खळखळून हसवणारा आणि त्यांच्या मनात स्थान निर्माण करणारा अभिनेता म्हणजे डॉक्टर निलेश साबळे. चला हवा येऊ द्या या कॉमेडी शोमधून निलेश साबळे हा घराघरात लोकप्रिय झाला. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचं नवं सीझन प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. मात्र या नव्या सीझनमध्ये या कार्यक्रमाचे कर्ते धर्ते, लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेते निलेश साबळे मात्र दिसत नाही. पण या नव्या पर्वात चाहते मात्र डॉक्टरांना मिस करताना दिसत आहेत. तुम्ही शोमध्ये परत कधी येणार अशी विचारणाही चाहते करताना दिसत आहेत. अशातच निलेश साबळेने त्याच्या सोशल मीडियावरनं त्याच्या न्यू लुकचा फोटो शेअर केला आहे. यामध्ये डॉक्टर खुर्चीत बसल्याचं दिसतंय. त्याच्या डोळ्यावर गॉगल आहे आणि फोटो त्याचा डॅशिंग अंदाज पाहायला मिळतो. निलेश साबळेचा हा नवीन लुक चाहत्यांच्या पसंती पडलाय. या फोटोला त्यांनी आपली चर्चा असं कॅप्शन दिलं आहे. त्याच्या या फोटोवर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी कमेंट्स केल्या आहेत. भावा, मिस करतोय तुला, आपण चला हवा येऊ द्यामध्ये परत या, तुमच्याशिवाय मजा नाही, तुम्ही लवकर चला हवा येऊ द्या शोमध्ये परत या, तुमच्याशिवाय शो अपूर्ण आहे, अशा बऱ्याचशा कमेंट चाहत्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. आता निलेश साबळेंचा हा नवीन लुक नक्की कोणत्या शोसाठी आहे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. काही दिवसापूर्वीच निलेश साबळेने स्टार प्रवाहच्या शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात एंट्री घेतली होती. दरम्यान चला हवा येऊ द्यामधून निलेश साबळेचे एक्झिट झाल्यानंतर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अभिजित खांडकेकर दिसतोय. तसेच या नव्या सीझनमध्ये श्रेया बुगडे, भरत गणेशपुरे, कुशल बद्रिके या जुन्या कलाकारांसोबत प्रियदर्शन जाधव, गौरव मोरे आणि बरेचसे नवीन कलाकार पाहायला मिळत आहेत. तर तुम्ही डॉक्टर निलेश साबळेला चला हवा येऊ द्याच्या नवीन हंगामात मिस करताय का? यासोबतच हवा येऊ द्याच्या नवीन हंगामात निलेश साबळेला पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.